प्रभाग क्रमांक 26 जुळे सोलापूर इथं ड्रेनेजची कामं पूर्ण झाल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
जुळे सोलापुरातील विशेष करून प्रभाग क्रमांक 26 मध्ये हद्दवाढ झाल्यापासून ड्रेनेजची कामं अर्धवट झाली होती. अनेक नगरातील नागरिक यांनी ड्रेनेजसाठी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडे लेखी निवेदनं सादर केलेली होती आणि प्रत्यक्ष पाहणी करावी अशी विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन प्रभाग क्रमांक 26 मधील नगरात प्रत्यक्ष पाहणी करून कृष्णा कॉलनी, रोहिणीनगर भाग 1, द्वारकानगर, उद्धवनगर भाग 1, 2, रेणुकानगर, सुभाष शहानगर, गुरुदेव दत्तनगर भाग 1 ते 6, रत्नमंजिरी नगर, बंडप्पा नगर, राऊत वस्ती अशा अनेक नगरांमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून सोलापूर महानगरपालिकेतील अधिकारी यांना ड्रेनेज समस्याबाबत लेखी निवेदन दिलं होतं. त्या कामाचे एस्टिमेट महानगरपालिकेनं तयार करून शासन दरबारी पाठवलेलं होतं. शासनाच्या मूलभूत सुविधा आणि सुवर्ण योजना नगरोत्थान योजनेतून सदर कामं मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. यामधून अनेक नगरामध्ये ड्रेनेजची कामं सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून याचाच एक भाग म्हणून उद्धवनगर भाग 1 मध्ये नागरिकांच्या वतीनं माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
गेल्या 18-19 वर्षापासून ह्या एरियामध्ये मी राहतो. रस्त्याचा आणि ड्रेनेजचा काही इथं सोय नव्हतं. अलीकडे वस्ती वाडी वस्ती होत असल्यामुळं रहिवासी चांगले यायला लागलेत, घरं चांगले व्हायला लागलेत, पण खड्डे आणि ड्रेनेज लाईन रस्ता का होत नव्हता. पण ह्या वेळेस मी माझ्या सहकार्य आणि वस्तीतील माझी व्यक्ती कोळी काका व मी स्वतः माजी नगरसेविका राजश्री चव्हाणताई व अनिल चव्हाण मेंबर यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही विनंती केलं आणि त्यांच्या प्रयत्नातून आज आमच्या उद्धवनगर भाग 1मध्ये हा माझ्या एरियातला मी जे काही सांगितलं होतं त्यांना त्या नियोजनानुसार त्यांनी ड्रेनेज लाईन झालं आणि रोडचं कामही करतो म्हणून आता सध्या आम्हाला आश्वासन दिलेत आणि सध्या ड्रेनेजचं चेंबरचं काम इथं सध्या समोर चालू आहे.
माझं जवळजवळ प्रभाग 26मध्ये 254 नगर आहेत. त्या 254 नगरमध्ये जवळजवळ 170 ते 80 नगराचे कामं झालेले आहेत. ती निवडून आल्यापासून सतत आता 8वा वर्ष आहे. आता आम्हाला 2 वर्ष झालं आमचं हे पद नाही आहे, तरीसुद्धा पद नसताना सुद्धा नागरिक एकच म्हणतात, मॅडम तुमच्याशिवाय काम होणार नाही म्हणून असं माझ्याकडे ते, कारण का त्यांना माहीत आहे मॅडम काम करून देतात आणि दुसरे कोणीच कामं.